तर आज आपण बनवणार आहे पुरी भाजीसोबत खाणारी बटाट्याची भाजी. तर कढई इथे तापलेली आहे, आपण तेल टाकणार आहे त्यामध्ये. तेल व्यवस्थित तापू दिलं की त्याच्यामध्ये नंतर आपण टाकणार आहे जिरं. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे, आता आपण इथे जिरं टाकणार आहोत. जिरं मस्त तडतडलं की आपण हे कांदा लस कां सॉरी लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकणार आहे. हे सगळं व्यवस्थित होऊ द्यायचं. जेव्हा याचा गोल्डन कलर येतो ना त्यानंतर हे आपलं झालेलं असतं व्यवस्थित. तर आपण हे आता याच्यावर फ्राय करून घेणार आहे गोल्डन कलर येईपर्यंत. आणि मी इथे एक दीड कांदा घेतलेला आहे, तो असा मिक्सरमधून थोडासा काढून घेतलेला आहे, असं ओबडधोबड. हे बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण पेस्ट पण नाही केलेली आहे मी याची, एकदम असा. याच्याने काय होईल की आपली जी ग्रेव्ही आहे ना ती एकदम मस्त अशी घट्ट होईल. आपण आता हे टाकूया त्याच्यामध्ये. आता माझ्याकडे टमॅटो नाही आहे तर मी टमाटे टाकणार नाही आहे. आपल्याकडे नेहमी असं गरजेचंच नाही की सगळं साहित्य घरी अवेलेबल असलंच पाहिजे. आपण एकदम मोजक्या, आपल्याला फक्त काय महत्त्वाचं असतं की नमक महत्त्वाचं असतं, हळद, तेल, जी काय भाजी टाकायची आहे ती, आणि तिखट एवढं इम्पॉर्टंट असतं. जर समजा तुमच्याकडे अगदीच मसाले नसतील तर तुम्ही तिख लाल तिखटातही बनवू शकता की आणि खूप छान होती. जर तुम्ही व्यवस्थित सगळी फोडणी वगैरे टाकली तर भाज्या एकदम छान होतात. आता आपल्या इथे आता आपण आपल्या भाजीकडे वळूयात. मी पण एकदम नवीनच शिकलेली आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं की तुम्ही बघणारे कदाचित एक्सपिरियन्सवाले असाल. माझ्या लग्नाला आत्ता एक दीड वर्ष झालेलं आहे आणि मी लग्नानंतर स्वयंपाक शिकणारी मुलगी आहे, अगोदर नाही. अगोदर अभ्यास वगैरे अशा गोष्टीतच टाईम गेलेला आहे, तर स्वयंपाक काही शिकवलेला नाही मला. पण मी बघायची आई काय करायची वगैरे, आणि माझे वडील पण मला सांगायचे. आता वडील लोकांचं कसं असतं नाही का की छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी सांगायच्या, अगदी कांदा कसा कापल्यापासून ते सांगायचे. तर माझ्या आईचं काम कसं होतं की पट मोठा मोठा कांदा चिरायची ती, पण मग माझे वडील मला सांगायचे की बघ, मुलींनी एकदम छोटा म्हणजे बायकांनी स्वयंपाक करताना एकदम छोटा कांदा चिरला पाहिजे. आणि नेहमी आईबाबांचं याच्यावरूनच भांडणं असायचे की कांदा आणि टमॅटो एकदम मोठं मोठं टाकले. बाबा म्हणायचे की हिला काम लवकर आवरायचं असतं म्हणून ही अशी भाज्या बनवती.
तर मला लग्ना अगोदर अशा छोट्या छोट्या गोष्टी शिकवल्यात, पण लग्नानंतर माझ्या काही सासूबाईंनी शिकवल्या गोष्टी, काही मी स्वतः शिकले. कारण माझ्या अहोंना म्हणजे माऊलींना, मी त्यांना माऊली म्हणते, त्यांना आवडतं चिकन मटण खायला. तर मी ह्या सगळ्या गोष्टी शिकले, बिर्याणी वगैरे, आणि केकही मला चांगला जमतो. आता एकदम व्यवस्थित सगळ्या गोष्टी जमतात मला. तर त्याच्यामुळे माझ्याकडून काही चुकलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगत जा. आता आपला इथे कांदा जो आहे ना एकदम तो गोल्डन झालेला आहे. आता तुम्हाला लांबून दिसत नसेल, मी तुम्हाला दाखवते, हे बघा. तर आता आपण काय करायचं, याच्यामध्ये आपले मसाले टाकूयात. नमक, नमक तुमच्या चवीनुसार टाका. त्यानंतर आपण हळद टाकणार आहे, चिमूटभर हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि ही आहे आपली धनिया पावडर. सगळं व्यवस्थित मिक्स करूयात आपण. आता तुम्ही याच्यामध्ये गरम मसाला, गोडा मसाला, नंतर किंवा पावभाजी मसाला, मॅगी मसाला, तुम्हाला जे मसाले आवडतात ते तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आपले सगळे मसाले व्यवस्थित झाल्यानंतर आपण आपले हे बटाटा टाकणार आहे. आणि बटाटा टाकल्यानंतर याच्यामध्येच थोडासा असं त्याला असं बारीक करून घ्यायचं. बटाट्याला सगळं व्यवस्थित लागलं पाहिजे. आता बघा तुम्ही काय करू शकता, या स्टेजला जर तुमच्या घरी छोटे मुलं वगैरे असतील तर तिखट कमी टाकून ही मोकळी भाजी अशी काढून ठेवू शकता, ज्यांना पातळ भाजी आवडत नाही. आणि ज्यांना असं समजा पुरीसोबत पातळ भाजी लागते, म्हणजे ज्या म्हणजे मीडियम ग्रेव्हीची लागते, तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता हे सब सर्व मसाले झालेले आहेत. मी आता याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. आपण गरम पाणी टाकायचं नेहमी, लक्षात ठेवा. मी तर गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते टाकत आहे. तुमच्या घरातल्या मेंबरनुसार तुम्ही भाजी बनवा. जास्तही पाणी टाकायचं नाही, कारण पुरीसोबत आपण थोडीशी आपण हॉटेलमध्ये बघतोच ना, रेस्टॉरंटमध्ये वगैरे, की मीडियम मीडियम ग्रेव्ही असते, एकदम अशी पातळ पण नसते भाजी आणि एकदम हे पण. आता तुम्ही बघू शकता इथे मी बघ कशी बनवलेली आहे. आणि थोडेसे जे बटाटे आहेत ते थोडेसे असे चुरायचे, त्याच्याने काय होतं की आपली जी भाजी आहे ती एकदम मस्त ग्रेव्ही होती. मस्त अशी ह्याला उकळी वगैरे काढून काढून द्यायची एकदम छानशी. त्याच्यानंतर ही आपली भाजी तयार आहे. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, सॉरी खाली पडलेला आहे दाखवण्याच्या नादात.
थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे आणखी, कारण जेव्हा आपण याला शिजवायला ठेवू त्याच्यानंतर हे पाणी आटणारच आहे थोडंसं. आणि याच्यावरून तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, पुदिना टाकू शकता किंवा मेथी असती जी वाळलेली ती पण तुम्ही टाकू शकता, त्याच्याने एकदम चव मस्त लागते. तर तुम्ही पण करून पहा आणि मला सांगा माझे हे व्हिडिओज तुम्हाला आवडतात का. आता मला इथे एडिट करायला जमत नाही, त्याच्यामुळे मी असे व्हिडिओ शूट करते. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की माझे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल आहेत का, का काही कमी जास्त वाटते, तर तुम्ही तेही मला सांगा. Thank you.